वीज कंपनीच्या भोंगळ कारभाराविरोधात शिवसेनेच्या वतीने वीज कंपनीच्या कार्यालयाच्या आवारात झोपून आंदोलन केले आहे. जोपर्यंत वीज कंपनीच्या अधिकाऱ्यांकडून लेखी आश्वासन मिळत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहणार असल्याचा इशारा शिवसेनेचे जिल्हा प्रमुख मनोज मोरे यांनी दिला आहे. वीज कंपनीच्या विरोधात झालेल्या घोषणाबाजीमुळे परिसर चांगलाच दणाणून गेला होता. तासभर चाललेल्या आंदोलनामुळे वीज कंपनीची धावपळ उडाली होती. गेल्या अनेक दिवसांपासून शहरातील विविध भागात वारंवार वीज गायब होण्याचा प्रकार सुरू होता. कधी कमी दाबाने तर कधी उच्च दाबाने केलेल्या विद्युत पुरवठ्यामुळे नागरिकांच्या घरातील उपकरणांचं देखील नुकसान झालं होतं. भर उन्हाळ्यात विजेचा लपंडाव सुरू असल्याने नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत होता. नागरिकांनी वारंवार तक्रारी करूनही वीज कंपनीचा कारभारात सुधारणा न झाल्याने अखेर शिवसेनेच्या वतीने वीज वितरण कंपनीच्या या भोंगळ कारभाराविरोधात चला झोपायला एम एस ई बी ऑफिसला या आशयाखाली वीज कंपनीच्या कार्यालयासमोर झोपून आंदोलन केले आहे. शिवसेनेच्या या अनोख्या आंदोलनामुळे एम एस ई बीच्या विभागाने शहरातील वीज पुरवठा सुरळीत करण्याचं आश्वासन दिलं आहे. मात्र लेखी आश्वासनाशिवाय आंदोलन मागे घेणार नाही असा पवित्रा शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी घेतला आहे. याप्रसंगी शिवसेना जिल्हा प्रमुख मनोज मोरे, महानगर प्रमुख संजय वाल्हे, युवा सेना जिल्हा प्रमुख मनोज कोळेकर, अनिल जगताप, रवींद्र शिंदे, मनोज घोडके, कल्पेश चव्हाण, शेखर बडगुजर, जुनेद शेख, हसीम कुरेशी, दिगंबर चौधरी, दासभाऊ महाले यांच्यासह सेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज धुळे जिल्हा शिवसेनेच्या वतीने एम एस सी बीवर एक आक्रमक आंदोलन, आगळेवेगळं आंदोलन आम्ही शिवसेनेच्या वतीने केलेलं आहे. त्याच्यामध्ये प्रामुख्याने मागण्या असलेला विषय जे आहेत आमचे, म्हणजे वर्तमान काळातील परिस्थिती बघितली तर सूर्य आग ओकतोय, अंगाची लाईलाई होणाऱ्या या रणरणत्या उन्हामध्ये लोकांचा जीव गुदमरतोय, सर्वसामान्य नागरिक हैराण झालेले आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये घराबाहेर उभं राहिलं तर ऊन उभं राहू देत नाही आणि घरामध्ये गेलं तर लाईट गेलेली असते. त्याच्यामुळे दिवसभरामध्ये दिवसातून दोन चार पाच वेळेस लाईट जाते, तास तास दोन दोन तास जाते. गोरगरीब लोकांना याचा प्रचंड त्रास होतोय, श्रीमंतांनाही त्रास होतोय. सर्वसामान्य नागरिक म्हणून, वीज ग्राहक म्हणून प्रत्येक जण या भोंगळ कारभाराचा त्रास सहन करतो आहे. रात्रीच्या वेळेस देखील लोकांना झोपायला सोय नाही. घरामध्ये जर झोपायचं म्हटलं तर उकाड्याने लोकांना मरण यातना भोगाव्या लागतात. असं वाटतं की आपला जीव निघून जाईल, इतका उकाडा होतो. त्याच्याने लोक हैराण झालेले आहेत. रात्री देखील दोन दोन चार चार तास, दोन दोन तीन तीन वेळेस लाईट जाते. त्याच्यामुळे या भोंगळ कारभाराविरोधामध्ये आम्ही आज शिवसेनेच्या वतीने आंदोलन करण्यासाठी इथे आलेलो आहोत. आमच्या आंदोलनाचं टायटलच आज चला झोपायला एम एस सी बीला असं टायटल घेऊन आणि आम्ही आज इथे आलेलो आहोत. याच्यामध्ये जे महावितरण कंपनीचे विविध विभाग आहेत शहरातील, त्या विभागांमधले अधिकारी लाईट गेल्यानंतर नागरिक जर त्या अधिकाऱ्यांना फोन करतात तर ते फोन एक तर बाजूला ठेवलेले असतात किंवा ते फोन उचलत नाही आणि एखाद्या वेळेस चुकून उचलला तर नागरिकांची अरेरावी केली जाते. फोन न उचलल्यामुळे जर नागरिक कार्यालयात गेले तर तो अधिकारी तिथे सापडत नाही आणि एखादा अधिकारी सापडला तर तो नागरिकांची दमदाट्या करतो, दादागिरीची भाषा वापरतो आणि सांगतो की आमच्यावर तक्रारी करा, आमच्यावर काय तुम्ही गुन्हे दाखल करायचे ते करा, आमच्याकडे हा कायमस्वरूपी चार्ज नाही, आमच्याकडे तात्पुरता चार्ज आहे, त्याच्यामुळे आम्ही इथं प्रामाणिकपणे जास्तीचं काम करू शकत नाही, आम्ही इथे फक्त तक्रारी घेण्यासाठी बसलेलो नाही, आम्हाला दुसरे पण काम आहेत, अशी अरेरावीची भाषा वापरून नागरिकांना ते त्रास देत आहेत. त्याच्यामुळे आज उद्रेक या परिसरात झालेला आहे, शहरामध्ये झालेला आहे. त्या उद्रेकाच्या निषेधार्थ आम्ही आज एम महावितरण कार्यालयात आलेलो आहोत. गेल्या दोन चार दिवसामध्ये शहराच्या विविध भागामध्ये विजेचा जो दाब आहे तो कमी जास्त प्रमाणात झाल्यामुळे अनेक नागरिकांचे लाखो रुपयाच्या गृहोपयोगी वस्तू, ज्याच्यामध्ये टी व्ही असेल, फ्रीज असेल, ए सी असेल, कूलर असेल, लाईट असतील, पंखे असतील, असे जळालेले आहेत आणि उडालेले आहेत. त्याच्यामुळे त्या त्या भागामध्ये जाऊन नागरिकांनी अर्ज करा, नागरिकांच्या त्या त्या भागात जाऊन पा एम एस सी बीने महावितरणने पंचनामा केला पाहिजे, अशी देखील एक प्रमुख मागणी आमची या निवेदनात होती. त्या अधिकाऱ्यांनी आमच्या सगळ्या निवेदनाचा विचार करून पूर्ण निवेदनावर त्यांनी सकारात्मक प्रतिसाद देत ज्या नागरिकांच्या वस्तू खराब झाल्या असतील त्याचा पंचनामा आम्ही करायला तयार आहोत, त्यांचे आमच्याकडे अर्ज पाठवा असे त्यांनी आवाहन केलेलं आहे. आणि ज्या ज्या अधिकाऱ्यांनी काम चुकारपणा केलेला आहे त्या अधिकाऱ्यांवर तात्काळ कारवाई देखील करणार आहेत. आणि वीज वितरण जे काही रोज लाईट जाण्याचा जो काही बत्तीगुल कार्यक्रम त्यांचा चालला होता अनेक दिवसापासून, त्याच्यावर कदाचित आजपासून किंवा उद्यापासून निश्चितपणे परिणाम झालेला दिसेल आणि शहरामध्ये लाईट जाण्याचं प्रमाण अल्प प्रमाणात राहील. टेक्निकल अडचण आली तरच लाईट जातील असं देखील त्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे. त्याच्यामुळे आमचं हे चला झोपायला एम एस सी बी ऑफिसला हे आंदोलन आज प्रचंड प्रमाणामध्ये यशस्वी झाले. नागरिकांना सोबत होऊन केलेलं आंदोलन हे शिवसेनेचे एक यश आज इथे म्हटलं पाहिजे.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.